आज आपल्या नांदूर सिंगोडे ह्या ठिकाणी भागोजी नाईक यांचं दिव्य भव्य स्मारक ह्या ठिकाणी आज झालं. खूप असा आनंद वाटला आणि माझ्या बहिणीच्या डोळ्यातनं मी अश्रू बघितले मगाशी, जेव्हा साहेबांनी ज्या ठिकाणी उद्घाटन केलं, माझ्या बहिणीच्या डोळ्यातनं आसू आलेले आहे. आज तुम्हाला सांगतो, पंच्याहत्तर वर्षांनंतर आमचे एवढे आमदार, एवढे खासदार असून आतापर्यंत त्यांच्याने एक लव्याची छोटी मूर्ती सुद्धा बसवण्यात आली नाही. पण आज कोकाटे साहेबांच्या रूपी देव आहे, देव आदिवासींसाठी देव आहे का की पंच्याहत्तर वर्षांनंतर भागोजी नायकांचं या ठिकाणी स्मारक म्हणजे पवारांना पुन्हा सर तुम्ही जिवंत केलं, पुन्हा पवारांना जिवंत केलं. या आदिवासींना दाखवलं की ह्या क्रांतिकारकांमुळे आपण आहोत. आणि त्या क्रांतिकारकांचं स्मारक पंच्याहत्तर वर्षानंतर आज झालं का की आमचे एवढे आमदार, एवढे खासदार असतात, पण त्यांनी आतापर्यंत कधी विचार केला नाही का की साहेबांनी विचार केला. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आज मला त्यांना पाहून छत्रपती शिवाजी महाराज आठवले का की आज शिवाजी महाराजाबरोबर आम्ही मावळे म्हणून आज त्यांच्या बरोबर फिरलो, संघर्ष केला असेल. आज मी तुम्हाला सांगतो की आज पवार साहेबांकडे बघून मला असं वाटतं की खरंच त्यांनी मावळ्यांचा विचार करून या ठिकाणी स्मारकाला निधी मंजूर करून दिला. आणि माझ्या बहिणीला काय काय त्रास झाला हे कोणाला माहिती नाही. निम्या रात्री पोलिसांनी यायचं, कधी बी पोलिसांनी यायचं, माझ्या बहिणीला उचलून त्या पोलीस स्टेशनला न्यायचं. का की या वारसाला एवढं काही लढावं लागलं, या वारसाला एवढं काही कष्ट मेहनत करावं लागले. पण तुम्हाला सांगतो, साहेबांचा एवढा मोठा हात माझ्या बहिणीवर डोक्यावर होता की एवढा एवढा केस सुद्धा वाकडा करू शकले नाही. आणि मी शबरीमाता अध्यक्ष माझ्या बहिणीला सांगतो, आता जो तुम्हाला न्यायला येईल तुमच्या गल्लीतून तो पोलीस बाहेरच जाणार नाही. हा दीपक बर्डेचा शब्द राहील. का की हे आदिवासीचं रक्त आहे, आदिवासीचं रक्त आहे. का की या भागोजी नायकांचं तुम्ही वंशज आहे, आमचं कर्तव्य आहे की तुमचं रक्षण करणं आमचं हे आदिवासींचं कर्तव्य आहे. आहे का नाही? असंच मला वाटतं दर तालुक्यामध्ये, दर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, अजिबात आपल्या आदिवासी आमदार, खासदार, आदिवासी मंत्र्याच्या पाया पडू नका. इतर समाजाचे आदिवासी नसताना खासदार आमदार आपले काम येतात, त्यांच्या पाया पडा, पण आपले स्मारक बांधून घ्या. का की आपला इतिहास, का की आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एवढे कॉलेज आहेत, एवढ्या शाळा आहेत, पण आतापर्यंत मला वाटत नव्हतं की आमच्या आदिवासी मुलांना कुठल्या आदिवासी क्रांतिकारकांच्या त्या ठिकाणी सहल गेली असेल. पण मला वाटतं की आता महाराष्ट्रातल्या सहली ह्या ठिकाणी येत्याल आणि आदिवासी मुलांना या ठिकाणी भागोजी नायकांचा इतिहास दिसल.
थोडीशी वेळ, फक्त पाच मिनिटं मला भेटले होते. पुन्हा कधी वेळ भेटला तर शंभर टक्के बोलेल. जय आदिवासी, जय क्लेम, जय महाराष्ट्र.